अभिनेत्री gargi phule बालपणी जेव्हा वडिलांचे म्हणजेच दिवंगत अभिनेते निळू फुले यांचं सिनेमे पाहायच्या तेव्हा त्या खूप रडायच्या. याबद्दल अभिनेत्री सांगतात, बाबाची प्रत्येक चित्रपटात खलनायकी भूमिका असायची आणि व्हिलन असल्यामुळे प्रत्येक सिनेमात त्याची भूमिका किंवा त्याचं जे पात्र असायचं ते मरायचं, म्हणजेच मृत्यूचा सीन असायचा. तो मृत्यूचा सीन पाहून मी लहानपणी प्रचंड रडायचे, अगदी भोकाड पसरायचे. कारण माझा बाबा माझ्यासाठी जीव की प्राण होता. त्याचं आणि माझं ट्युनिंग, आमचं बॉन्डिंग फार छान होतं. त्यामुळे ते चित्रपट पाहून मी वेड्यासारखी रडायचे. आता त्यावेळी मोबाईल फोन वगैरे पण नव्हते. मग मी रडायला लागल्यावर माझी आई ट्रंकॉल लावायची. मग बाबाशी बोलणं झाल्यावर त्याचं समोरून हॅलो ऐकू आल्यावर मी शांत व्हायचे. माझा बाबा जिवंत आहे, त्याला काहीही झालेलं हे समजल्यावर माझं समाधान व्हायचं, मी आनंदी व्हायचे. तो समोरून मला सांगायचं, मी येणार आहे, मला काहीही झालेलं नाही, मी काही मेलो वगैरे नाहीये. असे अनेक गमतीशीर प्रसंग घडायचे, असं gargi phule यांनी सांगितलं.